पूण थिंगा सुभाष फळदेसाय येवपाचो आहा, आमदार तो, देखून मेशू थिंगा गेलो ना अशें कितें दिसता, दिसत लोकांक. पूण आयज सांगचें पडटा की म्हाका रुमाल्डा आनी फौजियाक ह्या मिटिंगेक सांगूंक ना आनी आमंत्रणूय दिवंक ना. कांय कावन्सिलरांक सुभाषाच्या ऑफिसांतल्यान फोन केल्लो, जो आमदार आहा ताज्या ऑफिसांतल्यान फोन केल्लो, आमकां येवंक ना. जावं चेअरपर्सनाक धाई कावन्सिलरांक सांगपाक जाय आसलें, आमकां सांगलें ना. हांवें ताका फोन केलो, विचारलें, चेअरपर्सन तुवें धा कावन्सिलरांक जर तीग जाणांक सांगलें ना, म्हाका रुमाल्डाक फौजियाक कित्याक मुद्दम सांगलें ना वो कोणें सांगनाका म्हटलां, म्हाका सांग. श्री सगल्यांक नमस्कार. आयच्या ह्या पत्रकार परिशदेन तुमकां सगळ्यांक येवकार. आनीक आयची प्रेस कॉन्फरन्स घेवपाच्या फाटल्यान जो हेतू आहा हो व्हेरी मच क्लियर. जे भशेन आमी सांग्यार पळयतात, गेल्ल्या कितलेशे दीस फाटले दीस हिंगा दाण्यार जावं पुलीस स्टेशना कडेन झाडां ही पावसाच्या टायमार पडत येयल्ली आनी झाडांय पडटा ह्या कारणान आमी as a councillor of Sanguem Municipal Council आमी एक डिसिजन घेतला. आनी डिसिजन म्हणजे की ती झाडां ताबडतोब मारप. आनी सगळे उलयता उलयता फंड ना, हे बाकीच्यो गोश्टी येताल्यो. हांव पयले सुवातेर आमचे डेप्युटी कलेक्टर हांचे आभार मानता, तांकां देव बरें करूं म्हणटा. आमचे मामलेदार तशेंच आमचे चीफ ऑफिसर सिद्धार्थ बाब आमचे परब हांचे आभार मानता. आनी आयची प्रेस कॉन्फरन्स घेवपाचे फाटल्यान जो हेतू आहा हो क्लियर आहा की पयर बुधवाराक एक डिजास्टर मॅनेजमेंटाची मिटींग ही नेत्रावळीच्या पंचायतीन जाली. तुमी बी फॉर सांगेचेर पळोवपाक शकता, बायजूस बाय राखी नायक थिंगाचे पंच मेंबर हे बायट दिताले. आनी तातूंत हांवें पळयलें की जायते आमचे रुलींग कावन्सिलर सांगें मुन्सिपालिटी. हांव कित्याक रुलींग म्हणटा, हांवें केन्नाच ऑपोजिशन रुलींग केन्नाच म्हटलें ना, पूण आतां रुलींग म्हणचें पडटा. कित्याक म्हणटा? कारण हांवें पयलें मॅक्झिमम कावन्सिलर आमचे रुलींग सायडीचे थिंगा आहले. सो हांवें इन्क्वायरी केली की डिजास्टर मॅनेजमेंटाची मिटींग करली काय म्हणून. म्हाका पयलीं कितें दिसली, तांचो आमदार आहा सुभाष फळदेसाय, ही ताजी पर्सनल लेवलाचेर मिटींग काय म्हणून. सो हांवें इन्क्वायरी केली, म्हाका म्हणपा डिजास्टर मॅनेजमेंटाची मिटींग. आनी जेन्ना डिजास्टर मॅनेजमेंटाची मिटींग तेन्ना चेअरपर्सन म्हणटा ती धावूय कावन्सिलाची चेअरपर्सन आनी सांगेच्या मुन्सिपालिटीची चेअरपर्सन. आनी जेन्ना ही चेअरपर्सन जेन्ना जाता तेन्ना ते चेअरपर्सनान धावूय कावन्सिलरांक बाराबर घेवपाची कापस्ताद दवरपाक जाय. ती अर्चना लागीं ना, ती चेअरपर्सनाक तिचे लागीं ना, हें आमकां सांगपाक दिसता. हें हांव कित्याक म्हणटा, कारण डिजास्टर मॅनेजमेंट म्हणल्यार कितें? झाडां पडटा, लायटीचे वायर तुट्टा, तातूंत इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट, मामलेदार, फॉरस्ट, मागीर आमचे पुलीस डिपार्टमेंट, फायर सगळे इन्क्लूड आसतात. सो ताबडतोब नंबर खंयचो, कित्याक कोणाक फोन मारपाचो, जावं डिजास्टर मॅनेजमेंटाचे स्पेशल सेल केला काय कितें, ही म्हायती दिवपाक लोकल रिप्रेझेंटेटीव म्हणजे पंचांक, सरपंचांक, कावन्सिलरांक, चेअरपर्सनांची मिटींग आसता. सो चेअरपर्सनान आपल्या सात कावन्सिलरांक सगळ्यांक फोन मारले आनी सगळ्यांक सांगलें की बाबा मिटिंगाक फाल्यां तुमी येता काय म्हणून. ताका स्वताक म्हाका खबर ना मिटींग कसली ती आहली ती खबर आहा खबर ना ती. थोड्यांक सांगलें खंय पुलीस येवपाचे आहा मिटिंगाक, थोड्यांक सांगलें खंय की हें आहा म्हणून मिटींग आहा बेश्टी येवात म्हणून. पूण सातांक सांगता आसतना सांगें मुन्सिपालिटीक धा कावन्सिलर, तातूंत उरले कोण? हांव, रुमाल आनी फौजिया. सो तीन कावन्सिलरांक हांवें फोन मारलो, फौजिया तुका सांगला काय म्हणून, ना म्हणूंक लागलो. रुमाल्डाक मारलो, तुका सांगला काय म्हणून, ना म्हणूंक लागलो. सो डिजास्टर मॅनेजमेंट म्हणटा ती गव्हर्मेंटाचे प्रोग्राम आनी गव्हर्मेंटाची कमिटी जावं गव्हर्मेंटाचे सगळे डिपार्टमेंट हे सांगेच्या तीन वाड्यांक लागना काय कितें? म्हळ्यार वॉर्ड नंबर दोन, वॉर्ड नंबर एक आनी वॉर्ड नंबर स ह्या तीन वार्डांक डिजास्टर मॅनेजमेंट लागना काय कितें? झाडां बिडां डेंजर ह्या वाड्यार ना काय कितें? लायटीचे इश्यू ह्या वाड्यार ना काय कितें? फायराचे इश्यू ह्या वाड्यार ना काय कितें? हो सांगेची मुन्सिपालिटीची चेअरपर्सन जी अर्चना आहा ती तीन कावन्सिलरांक भायर दवरपाक सोदता काय कितें, हो म्हजो प्रश्न. आनी हांव कित्याक सांगता लोकांक, कारण ती जेन्ना राती नायट काल जेन्ना प्रेस दिता तेन्ना कितलेशे कावन्सिलर तिका दिश्टी पडटा. तातूंत हांव ना, फौजिया ना, रुमाल ना. लोकांक दिसपाक जायना की बाबा मेशू ह्या डिजास्टर मॅनेजमेंटाक राजकारण करता म्हणून. पूण तिका सुभाष फळदेसाय येवपाचो आहा आमदार तो, देखून मेशू थिंगा गेलो ना अशें कितें दिसता दिसत लोकांक. पूण आयज सांगचें पडटा की म्हाका रुमाल्डाक आनी फौजियाक ह्या मिटिंगेक सांगूंक ना आनी आमंत्रणूय दिवंक ना. कांय कावन्सिलरांक सुभाषाच्या ऑफिसांतल्यान फोन केल्लो, जो आमदार आहा ताज्या ऑफिसांतल्यान फोन केल्लो, आमकां येवंक ना. जावं चेअरपर्सनाक धाई कावन्सिलराक सांगपाक जाय आसलें, आमकां सांगलें ना. हांवें ताका फोन केलो, विचारलें, चेअरपर्सन तुवें धा कावन्सिलरांक जर तीग जाणांक सांगलें ना, म्हाका, रुमाल्डाक, फौजियाक, कित्याक मुद्दम सांगलें ना वो कोणें सांगनाका म्हटलां, म्हाका सांग. ना म्हणपाक लागले आमी फोन मारलो बेश्टो कितें झाडाचे प्रॉब्लम बी जाल्यार सांग म्हणून. मागीर आमकां आमच्या वाड्यार झाडाचो प्रॉब्लम ना, आमच्या वाड्यार झाडां वीक ना, डेंजर ट्रीज ना आमच्या वाड्यार ना आहा. पूण देवाच्या कृपेन आयज पासून आमच्या तीन वाड्यांनी जर अशे प्रॉब्लम, मोठे प्रॉब्लम अरायज जाले ना. हांव हांव व्हडपण उलयना, पूण देवाच्या आदारान, मिलान सायबिणीच्या आशिर्वादान कोणाक जिवीत हानी जाली ना. हांव देवाचे उपकारी.
पूण ही सगळी मिटींग जावची न्हू पयलीं ती म्हाका खबर सुद्दां ना, आयज कळ्ळा न्यूज येयली म्हणून. हांवें ऑलरेडी लेटर काल सकाळचें डेप्युटी कलेक्टराक केल्लें आनी म्हजें मन कॉन्शियस कुसलेलें ना, कॉन्शियसाक सामकें घाण जाल्ली ना. हांव चिंत्ता आसतना आख्खे सांगेचो टावन हें आमचेंच म्हूण चिंत्ता, सांगेचो टावन भायलो म्हूण चिंतना. सो हांवें काल एक लेटर केलें डेप्युटी कलेक्टर, कित्याक हांव हांचेर डिपेंडंट रावलो ना, जावं फौजियाय रावलो ना, जावं रुमाल्डूय रावलो ना, आमी हांचेर डिपेंडंटूच ना. कारण ही चेअरपर्सन जी आहा हांकां डिसिजन घेवपाची कॅपेसिटी, एबिलिटी, पोटेन्शियल कांयच ना. ही टोटल फेलियर हें आमी आयज सांगपाक शकता. सो हांचेर पातयेवन रावप म्हणजे तूं फोंडान पडप हें रावनासतना हांवें स्वताच्या बळाचेर आमी काल एक लेटर केलें आनी तातूंत भितर पयली नंबर वन हितून कोणूय लेटर पळोवपाक शकता आहा तें सोशल मिडियार. पयलीं हातूंत बनियन ट्री म्हणून टावन हॉला ऑपोजीट जें मोठें वडाचें झाड आहा त्या झाडाचो हांवें उल्लेख केला. हांवें स्वार्थी न्हू, हांव सेल्फीश मनीस न्हू, म्हज्या वाड्याले उल्लेख केलो ना. बनियन ट्री म्हणजे कितें, जे टावन हॉलाच्या ऑपोजीट व्हडलें वडाच्या झाडाचो जो हांदो आहा तो हांदो मारपाची गरज आहा. भरपूर डेंजर आहा, लोकांक पडलो जाल्यार जिवीत हानी जावपाक शकता. लोक नुस्तिकां चिकन व्हरपाक येता, थिंगाचे लोक भेलपुरी खावपाक वयता, रस आमलेट खावपाक वयता. रातचो पडलो, दिसाचो पडलो, मामलेदारान बीडीओ थिंगा पी डब्ल्यू डी लोक कामाक घेवन येता. सो ऑफिसरांक आनी सगळ्या लोकांक डेंजर आहा. सो हांवें ते म्हज्या वॉर्डाक पडना, पूण हांवें I have mention it, म्हजें मन कुसलेलें ना. तूं आमकां भायर दवरता, तीग जाणांक भायर म्हूण दवरले म्हळ्यार कित्याक कितें तुमी भिले त्या मिटिंगेन येवन आमी क्वेश्चन रेज करतले, आमी फाल्यां फॉरेस्ट डिपार्टमेंटाक जावं एई जावं जेई जावं सुभाषाक जो आमदार आहा ताका हांव विचारतलो बाबा केन्ना जातलें, केन्ना एक्शन जावपाक लागतलें, केन्ना तुमचें डिसिजन जातलें, ही झाडां केन्ना मारतले, तुमी मारतात म्हणटा पूण केन्ना मारतले, केन्ना ते ट्री कटींग ऑपरेशन स्टार्ट जातलें हें आमी विचारतले. हांव क्वेश्चन करतलो, जावं रुमाल विचारतलो जावं फौजिया विचारतले, म्हूण तुमी भिले. This is a biggest question mark. सात कावन्सिलरांक सांगलें हांव, बाकीच्या कावन्सिलरांची कोंत न्ही आं, जे बाकीचे स कावन्सिलर आहात चेअरपर्सनाक सोडून तांचेर हांव कोंत न्ही. तातले तीग चार जाणांक म्हाका सांगलें. मागीर ह्या सात जाणां भितर सुद्दां ह्या चेअरपर्सनाच्या सगळ्या सात जाणांक विश्वास ना. त्या सातां भितरल्या चार लोकांनी म्हाका फोन करून सांगलें की मेशू आमकां आपयल्ले अशें अशें आहा म्हणून. कळ्ळें न्ही, म्हाका कितें स्वप्न पडलें ना थिंगा मिटींग चल्ल्या बी म्हणून. सो जेन्ना म्हाका सांगलें तें म्हाका कळ्ळां. सो तातूंत सुद्दां कावन्सिलाक सात जाणांक सुद्दां खबर आहा की अर्चना म्हणटा ते कितें करता, कितें करपाक शकता ते. कळ्ळें न्ही, ते व्हडलें कितें हें न्ही, तें रॉकेट सायन्स न्ही. सो तांचेर म्हाका राग ना, ती बाबडी आपयली ती गेली, तांची ड्युटी. पूण ही ड्युटी कोणाची?
चेअरपर्सनाची. चेअरपर्सनान वॉर्ड नंबर दोन, वॉर्ड नंबर एक आनी वॉर्ड नंबर स कित्याक निग्लेक्ट केलो? कित्याक त्या वाड्याच्या कावन्सिलर, आमी लोकांनी निवडून हाडलेले कावन्सिलर, आमी भाड्याचे बैल न्ही, आमी कितें हे न्ही, एपॉयंटेड लोक न्ही, लोकांनी आमकां निवडून हाडलेले आहा. आमच्या वाड्यारूय डेंजरस झाडां आहा. ह्यो डिजास्टर मॅनेजमेंटाची मिटींग जाता तेन्ना आमकांय आपोवपाक जाय आनी आमी आमचो आवाज उठावपाक जाय आनी आमचे प्रश्न सांगपाक जाय. मिटिंगेकूच सांगना. सात कावन्सिलरांक सांगलें, आमकां सांगना तीग जाणां कित्याक? तुमी कितें करपाक सोदता? तुवें सांगलें ना म्हूण म्हाका राग ना. हांव झाडां मारून घेवपाचो कलेक्टराक, मामलेदाराक, सीओक धरून ते हांव करतलोच. ती म्हजी कापस्ताद. जो आमची तीग जाणांची कापस्ताद ते आमी करतलेच. ते कोण आमकां आडावपाक शकना. कोणाचे हे बापायचे बेस न्ही, आमी करतले, ते गव्हर्मेंटाचे पयशांनी करतले, आमकां तितलो गायड आहा. पूण एज अ चेअरपर्सन तुजी ड्युटी आहली धाई कावन्सिलरांक बराबर घेवन मुखार वचपाची. पयर हांव सांगता तिका मिटिंगेक धाई जाण एक बरोबर येवपाक जाय. हांव आलो दिता. पयलींची चेअरपर्सन प्रिती नायक गेल्ले फावटी डिजास्टर मॅनेजमेंटाची मिटींग जाली, आमकां ती धाई जाणांक सांगलें. हांव गेल्लो मिटिंगेक. ताज्या पयलीं श्वेताच्या टायमार मिटींग जाली, श्वेता तारी, सुप्र श्वेता सुप्रज तारी, ताणें सांगलेलें. ती ती ऑपोजिशन म्हणजे आमच्या ऑपोजिशन आनी हेजी पॅनलाची, पूण केन्ना डिफरन्शिएट केलो ना. केन्नाच मेशू, रुमाल आनी फौजिया म्हणून सेपरेट केलें ना. बाकीचे आमचे भितर हावे दावे कितें आसूं दी, आमचे मदें तोंडांनी उजोत्यो जाल्ल्यो आहा बाकी बाकीच्या इशूचेर. पूण हे डिजास्टर मॅनेजमेंट म्हणजे मेशुल्या घरा लागीं झाड ना मारपाचें. हे लोकांच्या घरा लागीं झाडां आहा जी लोकांच्या घरार पडपाक शकता, रस्त्यार पडपाक शकता, लोकांक त्रास जावपाक शकता. ह्या खातीर आमकां ती मिटींग जाय आशिल्ली. आनी त्या डिजास्टर मॅनेजमेंटाच्या मिटिंगेक तूं जेन्ना वयता, तूं सगल्या कावन्सिलरांक फोन मारता तेन्ना म्हजो, फौजियाचो आनी रुमाल्डाचो फोन लागना आहलो काय कितें? चेअरपर्सनाक विचारलें, तुवें फोन केल्लो? कारण केन्ना केन्ना म्हज्या मोबायलाक रेंज बी वयता, सो हांव पयलींच कांय उलयना. हें विचारलें ताका हांवें, तुवें फोन केल्लो ना म्हणून लागलें. आमकां सांगपाक तुका कोणें सांगलें ना? तुवें बाकीच्यांक सांगलें हय, आमकां कित्याक सांगलें ना? ना, तांकां सांगलें कारण तांचे झाडांचे इशू ते सांगपाक. आमचे इशू ना. आमचो गांवांत लोक आतां कितें जनवरां ती आमच्या सांगेकारांनी निवडून हाडले ना. हांव विचार करता आसतना सांगेचो विचार करता. हे लेटर डेप्युटी कलेक्टर दिता आसतना बनियन ट्री दिल्ली आहा, दाण्यार चीच आहा, खुर्साच्या मुखार चीच जी मारपाक जाय दाण्यार, वॉर्ड नंबर सेवनाक पडटा. ताच्या सायडीन आनी कोणसो आंबो कितें आहा तो मारपाक जाय. पायका कडेन वयता आसतना रस्त्यार एक व्हडलो कोणूस रस्त्यार येयल्लो आहा, तो मारपाक जाय. म्हज्या वाड्यार आमडे पांडो केजी टू सुकूर तेच्या घरा लागीं तीन झाडां ती मारपाक जाय. पयर विपुल प्रभुदेसायच्या मुखार व्हडली ह्या दिसा ताणें मारून घेतिल्ली आहा.
आमचे फॉरेस्ट डिपार्टमेंटाचे सकयल मिंगेलिनाच्या मिंगेलीन डिकॉस्टा आदलो चेअरपर्सन, ताच्या घराच्या मुखार व्हडलो आंबो आहा, पडल्यार लोकांकूच घेवन वयतलो आनी ताच्या घर तांच्या घरांतले सगळे गॅरेज खंय घेवन वयतलो. हे आमचे प्रश्न आहा, हे लोकांचे प्रश्न आहा. हे हांव करता ती नौटंकी करना हिंगा, हांव ड्रामा करना. हांवें केन्ना झाडाचे खांदे पडटा आसतना व्हिडिओ आनी फोटो घालूना. हिंगा पोजिशनाचे आसलेले लोक जांणी झाडां पडची पयलीं मारून घेवपाक जाय, ते लोक सुलकाणां वयता आनी झाडाचे खांदे पडटा ते मोडटा, ते व्हिडिओ घालता मिडियाचेर. हे हांवें केन्ना केलें ना. अरे झाडाचो व्हिडिओ खांदे मोडटा ते घालपाक मिडिया तुज्या फाटल्यान भोंवना. हेच लोक आपलो फोटो काडटा, व्हिडिओ काडटा आनी मिडियाचेर घालता की आपूण झाडां मोडटा म्हणून. तुमी कोण कावन्सिलर पंच रे? हे लोक लोकांनी वयल्या वयल्या पोजिशनार निवडून दिल्ले आहा, हे लोकांनी एक्शन घेवपाक जाय. आयज अनिता म्हणटा ते बांबुळसायचे चेडूं गांवची आमची एक सून, ती एक्सपायर जाली एक वर्स मायज जालें, आजून नंबरींग चालू आहा. म्हणल्यार मारप केन्ना? दाण्यार पयर एक झाड पडलें, ताजो देव बरो आहा, एर्टिगान आहलो तो, बायल भुरग्याक तो आहलो, फेरी उदका वयलो तो बाबडो, तो साल्वार. तांचो ट्रक डॅमेज जालो, सायडीचें हॉटेल आहा तें. हें तर आमी एक्शन पयलीं घेतलेलें जाल्यार हें सगळें चलता आसलें काय कितें? हें सगळें चालू उरतालें काय कितें? So council has failed, totally miserably has failed. आनी हांव आयज एक सांगता ह्या तितल्यान, हे सांगेचे टावन हॉल जर मोडना न्ही, हे टावन हॉलाक जर एकल्याक कोण ही मुन्सिपालिटी फोंडार घालतली. हांव हांव बरोवन दिता. आमचो न्यू चीफ ऑफिसर येयला, ताका हांवें सांगलां, सर हो इशू तुज्या काळजांतल्यान असो घे, टावन हॉलाचो issue, town hall very danger condition. सात वर्सां पयलीं इंजिनियरींग कॉलेज ऑफ फोंडा हाणें रिपोर्ट दिल्लो आहा की हे स्टेबल ना म्हूण टावन हॉल. ताजे उपरांत हिदायत म्हणून चिकन मारतालो सगळ्यांक, ताजेर एक कोपसो पडपाक चुकलो, तो साल्वार. अशे बिडियोन लोक वयता, टावन हॉलान लोक वयता, मामलेदारान लोक वयता, लोक भिता टावन हॉलाक. कावन्सील सिरियस जालें कितें? केन्ना मोडपाचें? कोण तरी पडपाक आनी मरपाक जाय. आयज ते बाय अनिता कोणाक तरी चेडूं ना जालें, आवय ना जाली, कोणाची बायल ना जाली, कोणाक सून ना जाली, ताका कोणाच्या भावाक भयण ना जाली, पूण आमकां तें दूख कांय ना, आमी सुसेगाद आहा. ते बरे एक्सपायर जाले, व्हडल्यो मिटिंग्यो घेतल्यो, नंबरींग केलें, हेजेर झाडाचेर नंबर घातले, चालू आहा एक वरस.
आतां दाण्यार झाड पडटकर परत आवाज चालू जाला. मागीर कितें एक फावटी काम हातान घेतलें तें पूर्ण जायना काय कितें? जायते इश्यूज आहा सांगेच्या मुन्सिपालिटी लोकांक जायते इश्यूज फेस करचे पडटा. लोक आमकां सांगता आनी हांव एक सांगता, ही प्रेस घेवपाक वो तुमच्या मुखार सांगपाक फुडें चेअरपर्सनाक दिसत की मेशू मिटिंगेक आपयलो ना म्हूण तो भिता काय म्हणून. म्हज्या वाड्या वयल्या लोकांची कामां करून घेवपाक हांव म्हज्या वाड्याच्या लोकांक कोणा भाणान केन्ना धरचो ना. आनी म्हाका कापस्ताद आहा म्हजी कामां म्हाका स्वता करून घेवपाक. पूण ही मिटींग ही गोवोरमेंटाची मिटींग, ही मिटींग डिजास्टर मॅनेजमेंटाची मिटींग आनी त्या मिटिंगेक सगळ्या कावन्सिलरांक, सगळ्या पंचांक, सगळ्या सरपंचांक आपोवपाक जाय. सुभाष फळदेसाय बरोबर ना म्हटलें कितें तो कितें हे लोकांचे विरोधी मनीस? सगळ्या लोकांनी सुभाषा बरोबर रावपाक जाय अशें कितें? अरे आमी ऑपोजिशनाक म्हणा म्हळ्यार कितें जालें? डिजास्टर मॅनेजमेंट कोणाचो रुलिंगान आसा त्याच तांचोच हो डिजास्टर मॅनेजमेंट कोणाच्या बापायचो रे? हांव एक सांगता, डेव्हलपमेंट लोकांची कामां हिंगा खंय तरी निग्लेक्शन जालें वा आमच्या ऑपोजिशनान खंय सायडीन करपाचो तरी प्रयत्न जालो जाल्यार कायदो हातान घेवन कितें करपाक जाय पळय तें आमी करतले. आनी मेशू ती कापस्ताद दवरता. आमी अशे चिरी मिरी लोक न्ही. कोण म्हाका म्हणपाक लागलो मातशें तो कित्याक करता काय म्हूण असो, ताका लज दिसना काय म्हूण. हांवें कोणाक म्हणलें लज दिसना काय म्हूण ताका. तो मनीस म्हाका सांगपा, बायल मनीस ती, ती म्हाका सांगपा लागली मेशू ताका लज कशी दिसतली काय म्हणून लागली, ताणें लजूच बाजून खायल्या म्हणून लागली. हो जो तुमचो रिंग मास्टर आहा पळय काराळ्या रावता तो, ताणें लजूच बाजून खाल्ली आहा. आनी ताणें चेअरपर्सनाक सांगप धावूय कावन्सिलरांक घेवन यो म्हणून. ताज्या ऑफिसांतल्यान फोन गेल्ले आहा कावन्सिलराक यो म्हणून. I don't want to reveal the name of the councillors. तांचे सात जाण कावन्सिलर, तातूंत म्हाका कोणें सांगलां पळय तांचें नांव म्हाका रिवील करपाचें ना. तसो हांव कोणाक विकून दिवपाचो न्हू. अद्दे थिंगा कित्याक आहा, कसल्या कामाक गेल्या तें आमकां सगळें खबर आहा. आमकां सांगून गेल्ले आहा, सांगता ते तांची परिस्थिती सांगता, अशें केल्यार अशें जातलें, तो असो करतलो. तसल्या तांची नांवां हांव रिवील करचो ना. पूण एक सांगता, don't take opposition councillors councillors of Sanguem Municipality for granted.
म्हाका ग्रांटेड जावं म्हजे दोन कावन्सिलर ग्रांटेड घेवपाचो प्रयत्न करनाका. We will not tolerate. आनी जी कामां आहा, डेव्हलपमेंट आसतलो, बाकीचे कितें झाडां मार कितें आसतलें तें लायनीन जावपाक जाय, सगळ्याचें जावपाक जाय. आनी तें जर जायना जाल्यार कायदो कसो हातान घेवपाक जाय पळय तें आमकांय कळटा. हांवूय त्याच कापस्तादीचो आनी हांवूय जिदीचोच मनीस. हांव कोणाक शरण येवपाचो न्ही. म्हजेर इतल्यो केश्यो जातल्यो, आमी शरण येना केन्ना, कित्याक हांव कायद्यान आहा. ही नालायकपण हांव केन्ना करना. जी जी तुमी करता पळय हे पॉलिटिक्स, इलेक्शन तेन्ना करया. आतां पॉलिटिक्स करपाचो टायम न्ही. हो टायम डेव्हलपमेंट करपाचो, हो टायम कामां करपाचो. धावूय कावन्सिलर एक जावपाक जाय हें आमी केन्ना सावन सांगता. हांव बाकीच्या स कावन्सिलराचेर उलयना, पूण चेअरपर्सनाची ड्युटी धाय जाणांक फोन मारून सांगपाक, पूण ताणें सांगलें ना. ते कितें करपाक सोदता म्हाका खबर ना. पूण हांव एक सांगता, ताणें आपोवंक ना मिटिंगेक म्हूण कोणें कांय चिंता करपाची गरज ना. ऑलरेडी आमी दिल्ले आहा. हांव डेप्युटी कलेक्टराकूय फाल्यां मेवतलो, म्हणटे पर्सनली मेवतलो इन पर्सन. सुभाष फळदेसायाकूय लेटर केल्लें आहा, मामलेदाराकूय लेटर केला आनी चीफ ऑफिसराक लेटर केला. ही झाडां डेंजर आहा आनी तुमी इतलें करून आमकां जर आयकना जाल्यार मुखार कितें करपाक जाय तें आमी करतले, हांव करतलो. Don't take us for granted. आनी म्हज्या वाड्याच्या लोकांक जावं जे ऑपोजिशनान लोक ना, जे सुभाषा वांगडा लोक ना, ह्या लोकांक अशेंच वाऱ्यार सोडपाक आमी दिवचे ना. हें हांव क्लियर कट सांगता. आनी सांग्यार दादागिरीचें राजकारण कोणाक चलोवपाक मेळचें ना. Everyone is equal. सगळ्यांक इक्वल रायट आसपाक जाय, इक्वल सगळ्यांची कामां जावपाक जाय, इक्वल मुन्सिपालिटीचे मनीस लेबर सगळ्याक पावपाक जाय, इक्वल सगळ्याक झाडां मारपाक जाय. हिंगा फेवरिजम करपाक जावचें ना. Very difficult. कोणूय चिंतता न्ही की आमी मेशू आनी बाकीच्या रुमालदार फौजियाक अशेंच जॉय रायडाक व्हरतले म्हणून, जाल्यार ते मातशें मनांतलें काडून उडया. आमी हिंगा आहा, कामां करपाक येयल्ले आहा. आमी कदलां तापोवपाक येयले ना. आमकां लोकांनी निवडून दिल्ले आहा, लोकां बरोबर रावपाक दिल्ले आहा, लोकांची कामां करपाक दिल्ली आहा. आनी हांव चेअर करून सांगपाक सोदता, हाज्या मुखार तुजो तुजो टेन्युअर उरला, बी केअरफूल, बी केअरफूल. ही तूं धमकी म्हूण घे, वॉर्निंग म्हूण घे, हो एक भावा कडल्यान एक भयणीक एक बारीकसो एडवायस म्हणून घे, कितें घे, हो एक सांग्या सांग्याकारा कडल्यान एका चेअरपर्सनाक एडवायस म्हणून घे, कितें घे, पूण आयक.
ते सांगेच्या टावन मार्केट कॉम्प्लेक्साची परिस्थिती पळया. आख्खे टॉयलेटीचें उदक लीक जाता. तातूंत ते भाजीवाले बाबडे, जाणट्यो बायलो, ते कातारीक माल आख्खे सांगेकार वळखतले. कातारीक म्हणले ते सामके आंतीक, ते आमचे आंतीक म्हणजे आमच्या बाप, म्हणजे हांव सामको भुरगेपणान ताका पळयता, केळी, भाजी, भेंडे ते घेवन येवपी थिंगा. अशें आंतीक कातारीन कातारीन बाय म्हणलें. थिंगा मागीर रोज रोज म्हणून बसता हारें घेवन. थिंगा आमचे नुस्तेकार लोकल, म्हणजे गांवचे नुस्तेकार, आतोन म्हणून आहा, बाब आग्नेल आहा, चंदू आहा, श्याम, कितलेशे. म्हणजे म्हणजे आमगे कुयणा म्हळ्यार एक बायल आहा, नांव खबर ना. फ्रूट घेवन बसता, फुलां घेवन बसता. ते लोक त्या उदकान बसता. आमकां कॉशियस आसपाक जाय की आमचो आवय बापूय, आमची कोण सोयऱ्याची त्या जाग्यार बसपाक शकता काय म्हणून. ते नुस्तेकार थिंगा बसता, घाण मारता, किमसां वाडल्या, कांय ना, हायजीन ना प्रॉपर, कोणाक पडून गेले ना. काल म्हणून इन्स्पेक्शन म्हणून केलां, कितें फायदो इन्स्पेक्शनाचो? केन्ना जातलें आपल्याक खबर ना म्हणून सीओ जाय. मागीर सीओ नासतना कसलें इन्स्पेक्शन करता? डेप्युटी कलेक्टराची बिल्डिंगा वयर लोक कलेक्टराक वयता, केसी आसता, कंप्लेंट दिवपाक वयता. कलेक्टर तो डेप्युटी कलेक्टर एक उंचल्या पावंड्यालो मनीस, ताज्या ऑफिसा वयर सकयल टॉयलेटीचें उदक गळटा आनी मुन्सिपालिटी कांयच करपाक शकना, कारण बिल्डींग आमचें, बिल्डींग कलेक्टराचें न्ही, तें आमी करून डेप्युटी कलेक्टराक दिवपाचें. सो हें म्हाका सांगपाक जाय लोकांक. मेन इशू आहलो तो डिजास्टर डिजास्टर मॅनेजमेंटाची मिटींग जी आमकां तेग जाणांक भारायन ही चेअरपर्सन नेत्रावळी मिटिंगेक गेली. पूण ती गेली म्हणून आमी तेगाय जाण कोणाक भिवपाक गेले ना. तशें आमी बरे कापस्तारीचे लोक, कापस्ताद म्हणटा ते आमकां आहा आनी आमकां लोकांनी कापस्तारीचेच म्हणून तांकां निवडून दिले. हांव लोकांक इतलें सांगता, जी जी लोकांची कामां खंय ऑपोजिशन म्हणून धावूय वेळार उरता वो कोण त्रास करता, आमकां येवन सांगता. आमी रिस्पॉन्सिबिलिटी खंयच्याय डिपार्टमेंटाक आयज पासून खंयच्याय डिपार्टमेंटाक म्हजी कामां आडायली ना, कारण डिपार्टमेंटाची एई जे आहा, जेई जे आहा, जे ऑफिशियल आहा, तांकांय खबर आहा की मेशू जें काम करता हें जनते खातीर करता, पणजे खातीर करता आनी सांगेच्या लोकां खातीर करता. आमी स्वताचे स्वार्थ केन्ना चोयलो ना, हांवें पळयलो ना, ना म्हूण धा वर्सां म्हज्या बापायनूय पळयलो ना. हांव चेअरपर्सनाक सांगता, don't try to divide seven आनी थ्री. हें केलें जाल्यार मुखायलें राजकारण तुकाय म्हारग पडटलें आनी सांग्यार जे जे हें राजकारण तुका करपाक लायता, तुजे जे वयर बॉस आहा, बॉस, तांकांय म्हारग पडटलें. तें सांगता आनी सगल्या सांगेकारांक देव बरें करूं. Thank you.